आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महापालिकेच्या प्रभाग रचनेवर हरकतींचा अक्षरशः पाऊस, तब्बल सहाशे पाच हरकती दाखल. प्रभाग क्रमांक चार मधील हिंदू नागरिकांचा पाच मध्ये समावेश करा, अन्यथा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राज्य निवडणूक आयोगाच्या वतीनं तयारीला वेग देण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर महापालिकेकडून प्रभाग रचना जाहीर करण्यात आल्यानंतर या प्रभाग रचनेच्या संदर्भात हरकती मागवण्यात आल्या होत्या. धुळे महापालिकेच्या प्रभाग रचनेनंतर या हरकतींचा अक्षरशः पाऊस पडला असून तब्बल सहाशे पाच हरकती दाखल झाल्या आहेत. विशेष म्हणजे यातील सर्वाधिक हरकती या प्रभाग क्रमांक चार मधून असून महापालिकेनं जाहीर केलेल्या प्रभाग रचनेमध्ये प्रभाग क्रमांक चार मध्ये हिंदू मतदारांचा समावेश करण्यात आला असून या ठिकाणी मुस्लिम मतदारांचा देखील समावेश असल्यानं प्रभाग क्रमांक चार मधील हिंदू मतदारांचा समावेश पाच मध्ये करण्यात यावा अशी मागणी या प्रभागातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान हा समावेश न झाल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा देखील या प्रभागातील नागरिकांनी दिला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काढून मागला किंवा हे कन्सिडर केलं नव्हतं का आम्ही? आम्ही पण याचा विचार केला होता. आणि दादा थांब ना बाबा, ऐकलं की नाही इथल्या दोघा तिघांचं ऐकलं ना? मी माझी टेक्निकल अडचण काय आली ते सांगते. हं? तर हे करताना आम्हाला ती अडचण आली होती की तो जो भाग आहे तो बसवता आला नव्हता. आपण तेवढे जर किती ईबीएस रे बाबा त्या S S B P S college आणि ते ते सगळे ते चार पाच जे चार.
प्रभाग चार मधल्या लोकांना पाच नंबर मध्ये आणण्यासाठी तीनशे साठ हरकती आज आम्ही प्रभागातल्या सर्व नागरिकांनी येऊन नोंदवलेल्या आहेत. त्या हरकतीवर आज सुनावणी आहे. आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला समजा, एक विशिष्ट प्रकारच्या ध- धर्माच्या लोकांमध्ये अठरा हजार लोक ते आहेत आणि तीन हजार हिंदू आहेत आणि आई कुलस्वामिनी, आई एकविरा देवी माता खानदेशी कुलस्वामिनी आहे आणि हा एवढ्याशा प्रभागमध्ये हिंदू माणूस तिथं निवडून येईल का? चार चारी चारी त्या समाजाचे लोक निवडून येतील आणि आई एकविरा देवी परिसरामध्ये या भागामध्ये बघणारा तिथं हिंदू माणूस कोणीतरी पाहिजे. म्हणून आमची सर्व लोकांची अशी इच्छा आहे की आमचा हा भाग जो आहे तो पाच नंबरमध्ये टाकण्यात यावा, की वर्षभरमधून दोन वेळेस आई कुलस्वामिनीची यात्रा असते. तर सरकारला आमची कळकळीची विनंती आहे, नाही तर आम्ही सर्व लोक भागातले बहिष्कार टाकणार आहे, आम्ही मतदानाला जाणार नाही असे सर्व लोकांचं ठरलेलं आहे. तुम्ही आमच्या हरकतीची दखल अत्यंत जरुरी आहे, तुम्हाला घ्यावाच लागेल, कारण की अं, याच्यात हे शक्य नाही आहे. तुम्ही अं,
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.